नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मी जयश्री तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर फायनली आमच्या ट्रिपची सुरुवात झाली आहे. दुपारचे अडीच वाजले आहे आणि आम्ही आता रेल्वे स्टेशनवर आलो आहोत, कारण की तीन वाजताची ट्रेन आहे. आणि आमची मॅडम बघा कशी समोर समोर, आम्ही इतक्या मागे आणि मॅडम चालल्या एकट्या समोर समोर. इकडे येल्लो लाईनच्या इकडे, येल्लो लाईनच्या इकडे हो, तिकडे अलाउड नाही आहे छोट्या बच्चोंना.
कोणी पण काय.
अरे, ट्रेन येते म्हणून तिकडे उभं नाही राहू.
सावी स्वतःच सांगते की येल्लो लाईनच्या छो तिकडे छोट्या मुलांनी उभं नाही राहायचं आणि नंतर स्वतः आम्हालाच विचारते की येल्लो लाईनच्या तिकडे उभं राहायचं की नाही म्हणून. आणि इकडे बघा, अजूनपर्यंत आम्ही ट्रेनमध्ये बसलो पण नाही आणि ह्या बापलेकीचं इकडे खाणं सुरू झालं आहे आणि मला दाखवून राहिले बघ. चला तर मग मी आता तुम्हाला सांगते की आम्ही कुठे जात आहोत. तर आम्ही जात आहोत कैचीधामला. तर त्यासाठी आमची भरूचवरून ट्रेन आहे दिल्लीपर्यंत. मग दिल्लीनंतर तिकडे दुसरी ट्रेन आहे. ते मग पुढे आम्ही कसे कसे कुठे जातो ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगतेच, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आता ट्रेन पण आली आहे, तर आता आम्ही ट्रेनमध्ये बसतो. Stay tune. आता सकाळचे साडेपाच वाजले आहे आणि आम्ही दिल्ली स्टेशनवर पोहोचलो आहोत. इथनं आमची दुसरी ट्रेन आहे दिल्लीवरून दिल्ली ते काठगोदाम, काठगोदाम शताब्दी म्हणून. ही चेअर कार ट्रेन आहे, म्हणजे आता आपण फक्त बसून जाऊ शकतो, पण त्या हिशोबाने याची तिकीट थोडी जास्त आहे. बाकी तसं काठगोदामला जातपर्यंत तीन ट्रेना आहे ज्या रोज चालतात, त्यांची तिकीट थोडी कमी आहे. पण आम्ही सकाळीच दिल्लीला पोहोचलो आणि त्या ट्रेना दुपारच्या होत्या, तर इतका वेळ टाईमपास करून काही अर्थ नव्हता, म्हणून मग आम्ही ही ट्रेन केली. ट्रेनमध्ये स बसल्यानंतर सगळ्यात आधी आम्हाला पाण्याची बॉटल मिळाली, ज्याचं सावीने सकाळीच उद्घाटन केलेलं आहे. बाहेर इतकं छान वातावरण होतं आणि इतकं धुकं पडलेलं होतं, व्हिडिओमध्ये तेवढं दिसून नाही पडत, पण भरपूर धुकं होतं. आणि प तब्बल पाच वर्षानंतर आम्ही दिल्लीला दिल्लीला आलो आहो. आधी दोन हजार वीसमध्ये आम्ही दिल्लीलाच होतो, तेव्हा कोरोना पण होता. कसं आहे ना, एखाद्या ठिकाणी आपण राहिलो तर तिथल्या आठवणी तयार होतात, ज्या आपल्याला वेळोवेळी आठवण येत असतात. त्यानंतर ट्रेनमध्ये बसल्यानंतर अर्ध्या तासाने आम्हाला चहा मिळाला. तसं ट्रेनमधला चहा आम्ही पित नाही, पण वातावरण थंड होतं त्यामुळे म्हटलं चला पिऊया. पण तुम्हाला तुम्ही म्हणून सांगते, चहा इतका बेकार होता ना, त्यापेक्षा असं वाटत होतं की आपण गरम पाणी पिलं असतं ते बरं झालं असतं, पण तो चहा नको. पूर्ण तोंडाची चव खराब झाली होती. असं वाटलं कशाला तरी तो चहा पिला मी.
जनगण मन गण अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधू गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा तव शुभ आशिष मागे द्राविड.
त्यानंतर बसल्या बसल्या सावीला काय शो सुचलं माहीत नाही, तर तिने तिचं राष्ट्रगीत म्हणायला सुरू केलं, जे तिला स्कूलमध्ये शिकवत आहे. तर तिला जसं येतं तिने तिचं म्हणणं सुरू केलं. त्यानंतर आम्हाला नाश्ता मिळाला. नाश्त्यामध्ये दोन कटलेट, दोन ब्रेड स्लाईस आणि फ्रुटी, जे की डुप्लिकेट होती, असं नाश्ता मिळाला. कटलेट ओके ओके होते, पण ठीक आहे, जाऊ द्या, असो. त्यानंतर सकाळी साडे अकराला आम्ही काठगोदाम स्टेशनला पोहोचलो. स्टेशन छोटं होतं पण खूप सुंदर होतं. आजूबाजूचा व्ह्यू इतका सुंदर होता, पहाडी, घनदाट झाडे वगैरे खूप सुंदर होतं.
बाद में लोगे?
हाँ, बाद में ले लूँगा, मैं दे दी पचास रुपये।
कुठे जातो आपण?
कैची धाममध्ये आणि नैनिताल.
कभी मैं दो बार गया शेयरिंग में, कभी किसी ने नहीं दिया.
भाई साहब, तीसरे में उसको बीस में देना.
ओ, अरे बापरे, तुला माहित आहे.
पहिले कैची धाममध्ये फिरू, मग नैनिताल.
हम्म.
हा.
काठगोदाम हे शेवटचं स्टेशन आहे, त्यामुळे काठगोदामपासनं कैचीधामला जाण्यासाठी आपण बाय कार करू शकतो किंवा बसनी पण जाऊ शकतो. जर जास्त मेंबर असेल तर आपण सेपरेट कार बुक करू शकतो, पण जर दोघं दोघं तिघं असेल तर शेअरिंग बेस्ट ऑप्शन आहे. पैसे पण कमी लागतात आणि आपलं आरामात जाणं पण होते. काठगोदामपासून कैचीधामला जाण्यासाठी आपल्याला दीड तास लागतो, पण आजूबाजूचा व्ह्यू इतका सुंदर असतो की हे दीड तास कधी संपतात माहीतच नाही पडत.
आम्ही कैचीधाम पोहोचलो आहो. इथे रूम वगैरे बुक केली आहे. पण एवढं थंड वातावरण आहे इथे. साडेतीन झाले आहे पण सगळी ऊन गेली आहे. आणि आमच्या रूमच्या समोरचं तुम्हाला व्ह्यू दाखवते. बघू शकता.
किती सुंदर वाटत आहे ना पहाडी, त्यात असे हिरवेगार झाडं, किती सुंदर वाटत आहे. आणि समोरून अशी नदी पण गेली आहे. ही शिप्रा नदी आहे जी आश्रम समोरून पण गेली आहे. हे सगळं बघून इतकं छान वाटते ना, असं मन प्रसन्न होऊन जातात असं.
आता आलो, आता आम्ही फ्रेश होतो आणि मग तयारी करून दर्शनासाठी निघतो. चला मग भेटूया.
त्यानंतर आम्ही तयारी वगैरे करून आश्रमकडे जायला निघालो. थंडी खूप होती, पण असं छान वाटत होतं, असं मनाला प्रसन्न करणारं वातावरण होतं. संध्याकाळ झाली होती आणि गर्दी पण कमी होती, त्यामुळे आमचं दर्शन एकदम आरामात झालं. आणि सायंकाळी सात वाजता तिथे आरती असती, आम्हाला ती पण भेटली. पण एक गोष्ट आहे, आपण अशा जेव्हा धार्मिक ठिकाणी जातो ना, तिथे खरंच एक ना पॉझिटिव्ह एनर्जी जाणवते. तिथे खूप अशा पॉझिटिव्ह वाईब्स असतात जे आपल्याला जाणवतात पण, आणि आपलं मन पण खूप प्रसन्न वाटते आपल्याला. दर्शन वगैरे झाल्यानंतर काही फोटो वगैरे काढले आणि नंतर मग आम्ही जेवण करायला आलो. सावीला डोसा खायचा होता म्हणून तिच्यासाठी डोसा मागवला आणि आमच्यासाठी आम्ही पनीरची भाजी मागवली आणि नान मागवले.
नमस्कार मित्रांनो, तर माझे आई बाबा नान खात्या आणि मी डोसा खाते.
चला तर मग आता आम्ही आमचं जेवण एन्जॉय करतो आणि हा आपला छोटासा व्हिडिओ मी इथेच संपवते. तुम्हाला आमच्या ट्रिपबद्दल काही माहिती हवी असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला नक्कीच सांगेल. आणि आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन छानशा व्लॉगमध्ये. बाय.